जय जिजाऊ, jayshivray, जय जिजाऊ, jayshivray.
jayshivray.
समोरचे बांधव जे आहेत, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जादू केली की काय असं मी त्यांना आत्ताच म्हणलं, कारण की ते आलेले आंध्राच्या बॉर्डरहून, बरोबर?
हो, उमरी तालुका,
उमरी,
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. बरं, अं, आज काही सभा नव्हती, आज होती मीटिंग. तर तुम्ही फक्त मीटिंगसाठी तुम्ही काल काल किती वाजेला निघले तुम्ही
मीटिंगसाठी, फक्त जरांगे साहेबांचे शब्द ऐकण्यासाठी. अ, रात्री आम्ही दोन वाजता निघालो रेल्वेनं, जालन्याला आलो.
रात
आप- जालन्याहून बाय रोड अंतरवाली सराटीला गेलो रोडनं.
रोडने? आणि आता तुम्ही या रस्त्याने जवळजवळ नाही म्हणलं तर दहा किलोमीटर पायी पायी आले आहे ना?
हो हो.
आणि पायी पायी येऊन तुम्ही परत आता गावी निघले.
आता गावी निघालो.
तसं पाहिलं तर फक्त जी मीटिंग होती, अं, बैठक होती, ही जास्तीत जास्त एक दोन तासाच्या आसपासची होती, दोन तीन तास, दोन अडीच तासाची होती.
हो हो. दोन अडीच तासाची.
मग त्या दोन अडीच तासासाठी तुम्ही चोवीस तास प्रवास केलाय, जेमतेम जाणं येणं सगळा प्रवास.
हो
तुम्ही घरी जाणार जवळजवळ रात्री दोन तीन वाजेला.
दोन वाजता.
तर तुमच्या गावातले अं, अजून किती?
आमच्या गावात.